सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 27 ऑक्टोबर 2025. मुख्यमंत्र्यांनी माजी खासदारांना दिलेली क्लीन चिट खरीच न्यायबुद्धी आहे का? माननीय रामराजे नाईक निंबाळकरजी, मुख्यमंत्र्यांनी कालच्या सभेत माजी खासदारांना दिलेली क्लीन चिट कितपत योग्य आहे? आपण माजी मुख्यमंत्र्यांच्या न्यायबुद्धीवर विश्वास आहे असे म्हणाला होता. हा खरंच पीडित डॉक्टरला मिळालेला न्याय आहे का, असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. सातारा एसटी स्टँडमध्ये पुणे मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय, योग्य उपाययोजना करण्याची सुषमा राजे घोरपडे यांची आगार प्रमुखकडे मागणी. दिवाळीच्या सुट्टीनंतर सातारकर पुणे मुंबईला जाण्यासाठी आज एसटी स्टँडमध्ये आले असता त्यांना गैरसोयीचा सामना करावा लागला. त्यांना तिकीटसाठी पहिल्यांदा 2 ते 3 तासाचा कालावधी लागला आणि त्यानंतर एसटीची वाट पाहण्यासाठी 1 ते 2 तास कालावधी लागला. गेल्या काही वर्षांपासून सातारा एसटी आगाराच्या भोंगळ कारभाराचा फटका साताऱ्यातील पुणे मुंबईला जाणाऱ्या सातारकरांना होत आहे. त्यांना जाण्यासाठी वेळेवर बस मिळत नाहीत. मिळाला तर काही बसेस मध्येच बंद पडतात. त्यामुळे नागरिकांना मानसिक, शारीरिक बरोबर आर्थिक त्रासालाही सामोरे जावं लागत आहे. याबद्दल आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा सुषमा राजे घोरपडे यांनी सातारा एसटी स्टँडवर जाऊन आगार प्रमुखांशी चर्चा केली. नागरिकांना जास्तीत जास्त बसेस कशा उपलब्ध करून देता येईल याबद्दल कार्यवाही करण्याची मागणी त्यांनी आगार प्रमुखांकडे केली. तसेच ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधून त्यांना येणाऱ्या समस्याकडे त्यांनी लक्ष वेधले. सातारा एसटी स्टँडमधील फलाट क्रमांक 14 भाड्याने विकला. सातारा एसटी स्टँडमधील फलाट क्रमांक 14 यावर चक्क स्टॉल थाटण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांना येणे जाणे करणे मुश्किल झाले आहे. या दुकानाला नक्की कुणी परवानगी दिली याबाबत आणि फलाट क्रमांक 7 व 8 वरील नागरिकांना येण्या जाण्यासाठी अडचणीच्या ठरणाऱ्या स्टॉलबाबत खुलासा करण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव यांनी आगार प्रमुख श्रीयुत शिंदे यांच्याकडे केली आहे. साताऱ्यात समर्थ मंदिर ते बोगदा रस्त्यावर पोलिसांसमोर बुलेट स्वारांकडून मारहाण व गाडीची तोडफोड. बुलेटला झासा दिल्याच्या कारणावरून तिघांना मारहाण करीत चारचाकीची तोडफोड करण्यात आली. यावेळी तेथे पोलीस हवालदार अजित निकम व बनकर उपस्थित होते. पोलिसांसमोर जर एखाद्याला मारहाण आणि गाडीची तोडफोड होत असेल तर मग दाद कोणाकडे मागायची असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. स्वयंपाकासाठी गेली आणि 6.5 लाखांचे दागिने चोरी करून पळाली. सातारा शहर गुन्हे शाखेकडून महिलेला दागिन्यासह अटक. एका शिक्षकाच्या घरात स्वयंपाकी म्हणून काम करणाऱ्या महिलेने तब्बल 6.5 लाखांचे दागिने चोरल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले असून पोलिसांनी महिलेला अटक केली आहे. तिच्याकडून चोरीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. ही कारवाई सातारा शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकरण शाखेच्या पथकाने केली. वडूज आगारातील प्रवाशांच्या 20 एसटी बसेस फलटणला सभेकामी रवाना केल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल. दिवाळी सणानंतर पुणे मुंबईला जाणारे सातारकर एसटीची वाट पाहत बसस्थानकावर ठिकाणी उभे होते. मात्र त्यांना लागणाऱ्या बसेस फलटणला सभेकामी रवाना केल्यामुळे अनेक आगारातील आणि बस स्थानकातील प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. हे एसटी महामंडळ जनतेच्या सेवेसाठी नसून राजकारणाच्या दावणीला बांधलेले महामंडळ आहे. याच्या विरोधात प्रवाशांनी आवाज उठवून यांना ठिकाणावर आणणे गरजेचे असल्याचे नागरिक बोलू लागले आहेत. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी 6 नोव्हेंबर पर्यंत मतदार नोंदणी.
पुणे विभागातील 5 जिल्ह्यांमध्ये पदवीधर विधान परिषद मतदारसंघाच्या मतदार यादी नव्याने करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी सातारा जिल्ह्यातून 24 ऑक्टोबर अखेर मतदारसंघासाठी 3058 मतदार नोंदणी अर्ज दाखल झाले आहेत. पुणे विभागातून जास्तीत जास्त मतदारांनी दिनांक 6 नोव्हेंबर पर्यंत मतदार नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. भरधाव कंटेनरने उडवला चक्क बस थांबा, 2 नागरिक जखमी. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर जवळील पिंपरी येथील घटना. रहिमतपूर शहरातून जाणाऱ्या महाबळेश्वर विटा राज्य मार्गावर पिंपरी येथील बसथांब्याचा अज्ञात डंपरच्या धडकेत चुराडा झाला. या अपघातात जंडेश्वर साखर कारखान्याचे 2 ऊसतोड जखमी झाले आहेत. सागर खंडू बिलारे वय 22, तानाभाऊ सोना बिलारे 55, दोघेही राहणार जाट नांदर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड अशी जखमी झालेल्या ऊसतोड मजुरांची नावे आहेत. भाडे तालुका कोरेगाव येथे बांधकाम व्यावसायिकाला बेदम मारहाण, वाठार पोलीस कायदा सुव्यवस्था राखण्यात अपयशी. भाडे येथील बांधकाम व्यावसायिक सुधीर ज्ञानदेव घोरपडे वय 46 यांनी सोयाबीन चोरीची तक्रार पोलीस ठाण्यात दिली म्हणून चौघांनी त्यांना मारहाण केली आहे. त्यांनी हेमंत फडतरे, सागर फडतरे, विश्वंभर फडतरे आणि मकरंद फडतरे यांच्या विरोधात वाठार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. बिबट्याच्या वावरामुळे बिचकुले येथे घबराट. बिचुकले तालुका कोरेगावातील मच्छिंद्र पवार यांच्या घराच्या अंगणाच्या बाजूला उशीर त्यांच्या मुलाला व सुनेला बिबट्या दिसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. बिचुकले येथील ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान गावातील मच्छिंद्र पवार गावातील पाण्याच्या टाकीजवळ 50 ते 60 ग्रामस्थांना बिबट्या असल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी ओरडाओरड केल्याने ग्रामस्थ गोळा झाले. लोकांची चाहूल लागताच बिबट्या उसाच्या रानात शिरला. ग्रामस्थांनी पाठलाग केल्यानंतर तळे गावाच्या शिवारात दिशेने बिबट्या गेल्याची माहिती मिळाली आहे. वन विभागाला कळताच कोरेगावचे वनक्षेत्रपाल घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाने लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी बिचुकले ग्रामस्थांनी केली आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.